नमस्कार मंडळी, मी संजय खापरे. येत्या वीस तारखेला मनोरंजनाचा एक जबरदस्त खजिना आपल्या भेटीस येतोय. एक हटके, जबरदस्त, अफलातून कॉमेडी वेबसिरीज आपल्या भेटीला येणार आहे. आर के प्रोडक्शनच्या वतीनं ही वेबसिरीज आपल्या सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज होणार आहे. या वेबसिरीजचं नाव आहे मुक्काम पोस्ट अडचणवाडी आणि यामध्ये माझी कोल्हापूरची अभिनेत्री मैत्रीण सायली कुलकर्णीसुद्धा आहे. त्यामुळे माझी फार एक्साइटमेंट आहे तिचा परफॉर्मन्स बघण्यासाठी. तीसुद्धा एका वेगळ्या भूमिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा आर के प्रोडक्शनच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या या वेबसिरीजला लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. मी तर ही वेबसिरीज बघणार आहे, तुम्हीसुद्धा बघा, ही नक्कीच तुम्हाला आवडेल आणि मोठ्या मेहनतीनं ही वेबसिरीज आपल्या सर्वांसाठी त्यांनी बनवलेली आहे. तेव्हा या संपूर्ण टीमला माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या वतीनं व संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मुक्काम पोस्ट अडचणवाडी, धमाल एन्जॉय करा.